शिरपूर तालुक्यातील तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना विनंती करतो की येत्या 22 तारखेला रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे शिव स्वराज्य यात्रा आपल्या शिरपूरला येत आहे, तर आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. या यात्रेसाठी माननीय प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब, तसेच यासोबत माजी मंत्री अनिलजी देशमुख, डॉक्टर जितेंद्रजी आव्हाड, त्यासोबत प्रदेशाध्यक्ष युवकांचे मेहबूब शेख, त्यासोबत महिलांचे प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे हे सगळ्यांचे आवडते युवकांचे प्रेरणास्थान आणि कराडे गुरुजी आणि शिवव्याख्याते गोसावीजी उपस्थित राहणार आहे. आणि या संदर्भामध्ये राज्यामध्ये जे भारतीय जनता पार्टी शिंदे सरकार आहे, यांनी जे महाराष्ट्राला दिशाहीन केलेलं आहे, महाराष्ट्राची अधोगती केलेलं आहे, या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावरती हे वक्ते या सरकारचं पितळ उघडणार आहे. आणि परिवर्तन का गरजेचं आहे, महाराष्ट्र आपला मागे का पडत चाललेला आहे, या संदर्भामध्ये सविस्तर आपल्याला सगळी माहिती देणार आहे. त्यासोबत आपल्या शिरपूर तालुक्याची कशी अधोगती होते आहे, आपले आदिवासी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, तो विकासापासून कसा वंचित राहतो आहे, या बाबतीमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणावरती जनतेला प्रबोधन हे वक्ते करणार आहे. तरी आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी यावं. शहरामध्ये सुद्धा विशिष्ट भागाचाच विकास आहे, काही भाग गोरगरीब भाग आहे जो बिलकुल विकासापासून लांब आहे, त्या बाबतीमध्ये सुद्धा जनतेच्या समोर हे उघड केलं जाणार आहे. तर आपण सगळ्यांनी या नागरिकांनी मोठ्या प्रमाणावरती या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ही नम्र विनंती आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारीच्या वतीने आम्ही करत आहोत. या कार्यक्रमासाठी ठिकाण विजयस्तंभ, पाच कंदील मेन रोड, शिरपूर येथे आहे.